करोडो रुपये खर्चून टाकण्यात आलेली भूमिगत विद्युत वाहिनी योजना भ्रष्टाचारात जळून खाक झाल्याची चर्चा नेहमीच या केबल वाहिन्यांसाठी बसवण्यात आलेली डीपी बॉक्स पाहून आठवण करून देणाऱ्या अंबरनाथ पूर्व भागातील उच्चभ्रू वसाहतीमधून जाणाऱ्या हुतात्मा चौक ते श्री स्वामी समर्थ चौक मार्गावरील जीवघेणे अपघाती विद्युत खांब चर्चेत आले होते. याच रस्त्याचे नगरपालिकेकडून अडीच कोटी रुपये खर्चून सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. मात्र सतत वर्दळ असलेल्या या मार्गाच्या मधोमध आलेले तीन विद्युत खांब जीवघेणे ठरले आहेत. वाहतुकीला अडथळा होत असल्याने अंबरनाथ नगरपालिकेच्या विद्युत विभागाकडून आज झाडाची फांदी तोड करत सदर विद्युत खांब स्थलांतरित करण्यात आले. दरम्यान या विभागातील एच डी आणि एल टी विद्युत प्रवाह महावितरणद्वारे खंडित करण्यात आल्याने दुपारी उशिरापर्यंत या विभागातील नागरिकांची गैरसोय झाली. तसेच पर्यायी वाहतूक मार्गाचा अवलंब करावा लागला. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम भागातून राज्यमार्ग जात असल्याने वाहतूक वर्दळ सतत असते. अंबरनाथ नगरपालिका एम एम आर डी एच्या माध्यमातून राज्यमार्गासह शहरातील अंतर्गत मुख्य रस्त्यांच्या रुंदीकरणासह सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. त्यामुळे पूर्वीच्या रस्त्याच्या कडेला असलेले विद्युत खांब रुंदीकरणामुळे रस्त्याच्या मधोमध आले आहेत. परंतु नगरपालिका प्रशासन, एम एम आर डी A आणि ठेकेदाराला विद्युत खांब हटवण्याचा विसर पडल्याने अनेक अपघातांची शृंखला सुरू असताना कल्याण बदलापूर राज्यमार्गावर विद्युत खांबांना धडकून अनेकांचे बळी गेलेत. दरम्यान वर्षाअखेर याच राज्यमार्गावरील विद्युत खांबाला धडकून एक रिक्षा चालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यानंतर आता जाग आलेल्या एम एम आर डी एने कल्याण बदलापूर राज्यमार्गावरील विद्युत खांब स्थलांतरित करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. रिपोर्ट NyayDarbar, Ambernath.